नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
आपले मार्फतीने सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की कोणी अशा प्रकारची आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल करू नये, ज्याच्यामुळे दोन समाजामध्ये, दोन समुदायामध्ये तेढ निर्माण होईल. जे कोणी अशा प्रकारची पोस्ट करणार त्यांच्यावर तात्काळ सक्त आणि स स्ट्रिक्ट लीगल ॲक्शन घेण्यात येईल आणि त्यांची अटकसुद्धा करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सर्व पेरेंट्स आणि गार्डियन्स यांना माझी विनंती आहे, आपले जे पाल्य आहे त्यांना, आपले जे चिल्ड्रन आहे ते सोशल मीडियावर कशा प्रकारचे कंटेंट फॉलो करताय आणि कशा पद्धतीची पोस्ट करताय यावर लक्ष ठेवणे आणि त्यांना समज देणे की कुठल्याही प्रकारची अशी आक्षेपार्ह पोस्ट करू नये. सर्व नागरिकांना आवाहन आहे, कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारची अशी आक्षेपार्ह पोस्ट आपल्याला आढळून आल्यास तात्काळ पोलीस कंट्रोल रूम व डायल एकशे बारावर रिपोर्ट करा, जेणेकरून त्याच्यामध्ये पोलिसां पोलिसांकडून तात्काळ कारवाई करण्यात येईल आणि त्याच्यामध्ये योग्य कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर सर्व व्हॉट्सॲप ग्रुप व इतर प्रकारचे जे ॲडमिन्स आहे त्यांनासुद्धा सूचना आहे, आपले ग्रुपमध्ये कोणीही अशा आक्षेपार्ह पोस्ट जर स्प्रेड करत असेल तर त्याच्यामध्ये आपलीसुद्धा जबाबदारी आहे आणि जर अशी पोस्ट बाहेर पडली आणि आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला तर त्या पोस्टचे मुळे त्या व्हॉट्सॲप ॲडमिनवर सुद्धा ते कायदेशीर कारवाईसाठी पात्र राहील, याची सर्वांनी खबरदारी घ्यावी. सर्वांना पुन्हा एकदा विनंती करण्यात येते की कुठल्याही प्रकारच्या आक्षेपार्ह पोस्ट करू नये आणि समाजामध्ये तेढ निर्माण होईल किंवा अशांती पसरेल किंवा अफवा पसरेल अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची पोस्टला वाव देणे किंवा व्हायरल करणे असं करू नये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.